नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. शीर्षकामध्ये जो प्रश्न दिलेला आहे, भारताने चीनशी सौदा केलेला आहे का ऑपरेशन सिंदूर सुरू करण्यापूर्वी? हा प्रश्न गोंधळात टाकणारा आहे, चक्रावून टाकणारा आहे, पण तो मी विचारलाय असं नाही. मला वाटतं चोवीस तासांपूर्वी अं, भाऊंनी त्यांच्या चॅनेलवरती असाच प्रश्न विचारणारा एक व्हिडिओ टाकलेला होता आणि त्याच्यावरतीच विचार करत असताना हे जे विचार आले मनामध्ये ते मी पुन्हा एकदा तुमच्या समोर मांडते आहे. ते कदाचित त्यांच्या विचारांपेक्षा थोडेसे वेगळे असतील, पण आज परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे चोवीस तासापूर्वी तो व्हिडिओ केला तो आणि आज या परिस्थितीमधलं अंतर आपल्याला माहिती आहे. मधल्या काळामध्ये ऑपरेशन सिंदूर सुरू झालेला आहे. ऑपरेशन सिंदूरचा पहिला टप्पा पार पडलेला आहे असं सगळेजण सांगतायत. म्हणजेच भारताने जे जाहीर वक्तव्य केलं, प्रेस कॉन्फरन्स घेऊन त्याच्यामध्ये सांगितलं की पहलगामचा हल्ला हा दहशतवादी हल्ला, तो हल्ला करणारे जे कोणी हल्लेखोर होते आणि त्यांना प्रशिक्षण देणारे, त्यांना आश्रय देणारे, या सगळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी म्हणून हा हल्ला भारताने केलेला आहे. इतकं स्पष्ट निवेदन दिल्यानंतर, ते तळ उद्ध्वस्त केल्यानंतर भारत आता थांबणार का हा प्रश्न कोणाच्याही मनामध्ये येईल. पण जसं इस्रायल म्हणालेलं होतं की जोपर्यंत आमचे स्ट्रॅटेजिक गोल्स पूर्ण होत नाहीत, धोरणात्मकरित्या आम्ही जी काही आमची ध्येय ठरवलेली आहेत ती पूर्ण होत नाही तोपर्यंत ऑपरेशन गाझा संपणार नाही, असं जेव्हा इस्रायल म्हटला होता तसंच काहीसं भारत म्हणणार आहे का? म्हणजे आज तुम्ही मुरिडके असेल, भावलपूर असेल, सियालकोट असेल, इथले त्यांचे प्रशिक्षण शिबिर, तळ हे उद्ध्वस्त केले, पण पुन्हा एकदा ते तसेच उभं राहायचं म्हटलं तर काय होईल? तेव्हा हा इलाज हा परमनंट इलाज आहे का, कायमचा इलाज आहे का, हा प्रश्न मनात येतो. आणि मग भारताला इथेच थांबता येईल का, हा दुसरा प्रश्न येतो. अर्थात हा ही लढाई जी आहे ही पुढच्या टप्प्यावर नेऊ नका असा इशारा पाकिस्तानने दिलाय. त्यांचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी सांगितलेलं आहे की भारताने आता इथेच थांबावं, ह्याच्या पुढे हे युद्ध ताणू नये. तसं ताणलं तर पाकिस्तानला सुद्धा प्रत्युत्तर द्यावं लागेल आणि पाकिस्तान म्हणजे गाझा नाही, आमचा गाझा करण्याचा विचारही मनात आणू नका, कारण आम्ही सर्व ताकदीनिशी त्याच्यात उतरू. इतकी स्पष्ट ताकीद हे ख्वाजा आसिफ किमान त्यांच्या जे वार्ताहरांशी त्यांचा जो वार्तालाप झाला त्याच्यामध्ये तरी देत आहेत. प्रत्यक्षामध्ये पाकिस्तानचा रिझॉल्व किती आहे, मनोधैर्य किती आहे, या सगळ्या गोष्टी अलाहिदा आहेत, पण त्यांनी जाहीररित्या तरी भारताला ही सक्त ताकीद दिल्याचं दिसतं.
आणि मग असं असून सुद्धा जर का भारताने दुसरा टप्पा गाठायचं म्हटलं तर काय होईल? आज तुम्ही जर का ट्विटर सारखी एखादी किंवा इतर सोशल माध्यमांमधून सुद्धा अनेक तज्ज्ञ आज आपल्याला सांगताना दिसतायत की हा फक्त पहिला टप्पा आहे, ही ऑपरेशन जे आहे हे इथे संपलेलं नाहीये, ते अजून चालू आहे. भारतानेही असं डिक्लेअर केलं नाही की हे जे आमचं ऑपरेशन आहे हे आता संपलेलं आहे म्हणून, म्हणजे त्या वार्ताहर परिषदेत तरी त्यांनी सांगितलं नाही. तेव्हा दुसरा टप्पा म्हणजे काय, तर भारत आता इथून पुढचे हल्ले कुठे करणार हा प्रश्न येतो. आणि मग ते हल्ले हे मुळाशी, त्या समस्येच्या मुळाशी जाईपर्यंत होणार आहेत का हा प्रश्न आहे. मूळ कुठे आहे समस्येचं? हे सगळे उभे कसे राहिले? तर हे त्यांच्या लष्करामुळे उभे राहिले. लष्कराने त्यांना अनइक्विवोकल सपोर्ट, एक मुखी पाठिंबा दिल्यामुळेच हे दहशतवादी गट तिथे तयार झालेले आहेत आणि ते तिथे पाकिस्तानच्या भूमीवर राहून ऑपरेट करू शकतात, कार्यरत असतात, हे कोणालाही माहिती आहे. तेव्हा हे ठरवणारे जे लष्कराचे ढुड्ढाचार्य जिथे बसतात तिथपर्यंत ही लढाई पोचवायची का, हा प्रश्न भारताच्या समोर आहे. भारत तसं करेल का? ह्या प्रश्नाला उत्तर देण्यापूर्वी जेव्हा तुम्ही लढाई सुरू करता आणि ती खेचत न्यायचा ठर विचार करता त्यावेळेला तुमच्या बाजूनी कोण कोण उभं राहू शकतं याचा विचार करायला पाहिजे. असा अर्थ असा नाही की पाकिस्तान हा एक तुल्यबळ देश आहे आणि तो भारताला मात करू शकतो आणि म्हणून मी असा विचार करते, तसं नसतं. परंतु जेव्हा लढाई तुम्ही सुरू करता, तुम्ही कितीही सर्वशक्तिमान असा, अमेरिका सर्वशक्तिमान नव्हती का? ती सर्वशक्तिमान अमेरिका युक्रेनच्या पाठीशी उभी होती, पण म्हणून म्हणजे जवळजवळ तीस ट्रिलियन छत्तीस ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी असलेली अमेरिका विरुद्ध दोन तीन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी असलेला रशिया, रशिया मागे हलला नव्हता. त्यामुळे आर्थिक ताकद असेल किंवा लष्करी ताकद असेल ह्याच्यावरती युद्ध करायचं की नाही ह्याचा जो रिझॉल्व्ह असतो, निर्धार असतो, तो अवलंबून नसतो, तो इतर फॅक्टर्स वरती अवलंबून असतो. आणि म्हणून जितके जमतील तेवढे मित्र तुम्हाला गाठीशी गाठावे लागतात इथे. आणि ह्या सगळ्या आजच्या जागतिक परिस्थितीमध्ये तीन महत्वाचे फॅक्टर आहेत. एक आहे अमेरिका, दुसरा आहे रशिया आणि तिसरा आहे चीन. त्यापैकी अमेरिका आणि रशिया हे भारताला कोंडीत सापडवण्याचे प्रयत्न नक्की करणार नाही. तुमचे जे मतप्रदर्शन आहे, तुमचे जे व्ह्यू पॉइंट आहेत त्याच्याशी ते शंभर टक्के त्यांचं मत जुळणार नाही, पण ते तुमच्या मार्गात निदान अडसर निर्माण करणार नाहीत. इथपर्यंत आपले संबंध या दोन्ही देशांशी सुरळीमध्ये आहेत. मग आता तिसरा फॅक्टर उरला तो अर्थातच चीन उरला. तुम्हाला जर का ऑपरेशन पाकिस्तान हे कमीत कमी वेळात पार पाडायचं असेल तर त्याच्यामध्ये चीन आलेला चालणार नाही, कारण चीन हा सर्वात मोठा अडसर ठरू शकतो. तुम्ही पाकिस्तानच्या फ्रंटवरती या बाजूला जेव्हा आघाडी उघडता त्याच वेळेला जर का चीनने तिथून आक्रमण करायचं ठरवलं तर तुमची लष्करी ताकद जी आहे ते दुभंगेल, ती दोन्हीकडे वाटली जाईल आणि हे वाटलं जाणं जे आहे ते आपल्याला महागात पडू शकतं, कठीण जाऊ शकतं. कारण मग तुम्ही एका ताकदीनिशी संपूर्ण लक्ष एका ठिकाणी केंद्रित करून काम करू शकत नाही, तुमचं लक्ष सुद्धा डिव्हाइड होतं. आणि मग त्याच्यात लक्षात घ्या की आज होस्टाईल बनलेला जो बांगलादेश आहे त्याची सीमा जर का तुम्ही ऍड केली तर प्रश्न जे आहेत ते अधिकच जटिल होऊ शकतात. आणि म्हणून एका बाजूला एक सीमा जी आहे ती सील करणं, तिथून आक्रमण होणार नाही याची काळजी घेणं महत्वाचं असतं. तुम्हाला आठवत असेल एकोणीसशे एकाहत्तर साली जनरल माणेकशा हे जवळजवळ नऊ महिने थांबले नोव्हेंबर पर्यंत. त्याचं उत्तर त्यांनी दिलं होतं की हिवाळा एकदा सुरू झाला की चीनच्या आत घुसण्याच्या वाटा बर्फ बंद करतं आणि म्हणून आम्हाला त्या वाटा बंद होईपर्यंत वाट बघावी लागलेली होती. आज तुम्हाला तसं करण्याची संधी कमी आहे, कारण आता आपण उन्हाळा ऑलरेडी सुरू झालेला आहे आणि वाटा सगळ्या ओपन होत आहेत. अशा वेळेला चीनला आक्रमण करणं अति, तुम्हाला आठवत गलवान सुद्धा कधी झाला होता? एप्रिल महिन्यात झाला होता. हा, तो उघडकीला आला असा मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये कधीतरी, पण मूळ जे आक्रमण जे झालेलं होतं ते कधीतरी एप्रिल पासून चीननी आत घुसण्याचा प्रयत्न केलेला होता. सगळ्या ज्या घटना घडतायत तेव्हा चीनला थांबवता येतं का प्रश्न आहे. आणि त्याच्यासाठी तुमच्याकडे जर का काही उत्तर असेल, तोडगा असेल तर तुम्ही पुढे जाऊ शकता. काही वर्षांपूर्वी चीन हा अत्यंत सामर्थ्यशाली होता, कारण त्याच्या मार्गामध्ये अडसर टाकणारं अमेरिकन सरकार अमेरिकेमध्ये नव्हतं. बायडेन सरकार हे ज्या पद्धतीने ट्रम्प अडथळे घालतंय तसे अडथळे चीनच्या मार्गात घालत नव्हतं. आज ट्रम्प सरकारच्या टेरिफ वॉरमुळे चीन हा त्याच्या नाकी नऊ आलेले आहेत आणि त्याला पुढचा मार्ग सुचत नाहीये. टेरिफ वॉर जर का चालू राहिलं तर चीन मधल्या फॅक्टऱ्या बंद पडतील, तिथे माणसं बेकार होतील, आर्थिक परिस्थिती ढासळेल आणि मग नंतर तिथे जो कम्युनिस्ट पक्षाची सत्ता आहे आणि शी जिनपिंग सत्ताधारी आहेत, हा सगळा जो सत्तेचं समीकरण आहे त्याला हादरे बसायला सुरुवात होईल. तेव्हा हे सगळं थांबवायचं असेल तर मुळात आपल्या फॅक्टरीज मधलं प्रोडक्शन थांबणार नाही याची काळजी चीनला घ्यायची आहे. ते कधी होऊ शकतं? जर का ट्रम्प यांनी एक रिझनेबल अशा पद्धतीचा जर का त्यांनी टेरिफ अग्रीमेंट करू शकले चीन सोबत तर मग ते संकट टाळता येऊ शकतं. पण आज ट्रम्प त्या मनस्थितीत नाहीत, कारण ट्रम्पना चीनकडून आणखीही काहीतरी हवंय. ते काय हवं आहे ते आज पटलावरती नाही. पण ट्रम्प यांच्याकडे शब्द टाकण्यासाठी चीनसाठी जर का कोण आज कोण व्यक्ती उपलब्ध असेल तर ती मोदी साहेब फक्त. कारण रशिया अशी मध्यस्थी करू शकणार नाही. युरोपनी तर उभा दावा रचलेला आहे ट्रम्पशी, तेव्हा युरोप सुद्धा मध्यस्थी करू शकणार नाही. मध्यस्थी करू शकणारा एकच नेता आहे आणि त्याचं नाव मोदी आहे. असा जर का प्रस्ताव असेल की टेरिफ वॉर मध्ये आम्ही ट्रम्प तात्यांना थोडेसे मृदू करतो पण तुम्ही इथून घुसू नका, असा जर का एक समझोता मोदींनी चीनशी केला असेल तर हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा कुठचा आहे लक्षात घ्या तुम्ही, की सगळेजण जे सांगतायत आज की बलुचिस्तान स्वतंत्र होऊ शकतो, सिंध होऊ शकतो, पख्तुनिस्तान होऊ शकतो. आता ह्या सगळ्याचा अर्थ, आणि भारत पाकव्याप्त काश्मीर आणि गिलगिट बाल्टिस्तान परत एकदा ताब्यात घेऊ शकतो, ह्या ज्या शक्यता वर्तवल्या जात आहेत त्याचा तुम्ही विचार कराल तर त्याचा फटका बसणार आहे चीनला. कारण केवळ गिलगिट बाल्टिस्तान नाही तर त्याच्यामधला एक महत्वाचा भाग शक्सगम व्हॅली जी आहे ती पाकिस्तानने चीनला देऊन टाकलेली आहे. त्या व्हॅलीचा वापर करूनच काराकोरम हायवे चीननी बांधला. तो हायवे पुढे बलुचिस्तानच्या ग्वादर बंदरापर्यंत नेलेला आहे. हा सिपेकचा जो मार्ग आहे त्याच्यामध्ये चीननी अमाप पैसा ओतलेला आहे. आता मुद्दा अडलाय कुठे, तर ह्या संपूर्ण भागामध्ये जे दहशतवादी काम करतात, कट्टरपंथी काम करतात, त्यांना ते सगळं नकोय, कारण त्यांना त्याच्यामध्ये वाटा नाहीये आणि म्हणून ते त्याच्यामध्ये अडथळे घालायला बघतात. सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून हा सिपेकचा मार्ग आणि तो प्रोजेक्ट हा चीनची डोकेदुखी बनलेला आहे. ह्या बाबतीत जर का भारताने काही आश्वासन दिलं तर ठीक आहे, बलुचिस्तान स्वतंत्र झाला तरी देखील ग्वादर बंदर आणि तुमचे जे इंटरेस्ट आहेत त्याच्यामध्ये आम्ही मदत करू, असं जर का मोदींनी सांगितलं असेल तर कल्पना नाही. तिसरा मुद्दा जो आहे आणि तोही अत्यंत महत्वाचा आहे, तो म्हणजे अफगाण सीमा. अफगाणिस्तान आणि चीन यांची जी सीमा आहे, सामायिक सीमा, त्याला लागून चीनचा असलेला प्रांत हा शी शिंजांग प्रांत आहे, जिथे मुस्लिम बहुल प्रजा राहते. आणि मग ती प्रजा जी आहे त्यांचा अनन्वित छळ चीनचं सरकार करतं. तिथे धर्म पाळण्याची त्यांना अनुज्ञा नाही. तिथे मशिदी पाडून तिथे मोठाले मॉल्स उभे केले गेलेले आहेत, इंडस्ट्रीयल कॉम्प्लेक्स उभे राहिलेले आहेत. या सगळ्याचं दुःख त्या लोकांना आहे. त्यांना कुराण सुद्धा त्यांच्या मूळ स्वरूपात वापरता येत नाही. चीनी सरकारने जे प्रसृत केलेलं आहे ते कुराण तिथे त्यांना वापरता येत. तेव्हा इतके जेव्हा निर्बंध चीन सरकारने शिंजियांगवर घातलेले आहेत, त्या जनतेच्या मदतीसाठी जर का अफगाणिस्तानच्या तालिबानांनी जायचं ठरवलं तर तर मग शिंजांग कुठून निघू शकतो? आणि ती भीती चीनला आज भेडसावते आहे. म्हणजे जसजसा चीन दुर्बल होत जाईल तसतशा ह्या गोष्टींसाठी त्याचा हात दगडाखाली येऊ शकतो. आणि म्हणून तालिबानांशी समझोता तर केला नाही ना की तालिबानांना आम्ही पटवतो, ते शिंजांगमध्ये घुसणार नाहीत, पण तुम्ही इथे आज आघाडी उघडू नका, असा तर समझोता झाला नाहीये ना. ह्या सगळ्या कागदावर लिहिण्याच्या, पुस्तकात लिहिण्याच्या शक्यता आहेत असं आपण म्हणू शकतो आणि ते खरं आहे. मी असं म्हणत नाही की हे सगळं सत्य आहे म्हणून, पण कल्पना करा की जर का ऑपरेशन सिंदूर फेज टू सुरू झाला, टप्पा दोन सुरू झाला आणि बिनदिक्कत भारत पुढे गेला, चीनकडून कुठलीही हरकत न येता, आक्षेप न येता, कुठलेही तुमच्या उत्तर सीमेवरती कुठेही आक्रमण न होता जर का फेज टू टप्पा दोन सुरळीत पार पडला तर आपण असं म्हणू शकतो की अशा प्रकारचा समझोता कदाचित केलेला असू शकतो. आणि म्हणून इतक्या निर्वेदपणे मोदी हे पाकिस्तानच्या आतमध्ये घुसायला बघतायत, तिथे कारवाई करायला बघतायत. या सगळ्याचे पुरावे जे असतात ते असे देता येत नाहीत, ते पुरावे परिस्थिती समोर आणत असते किंवा मग वीस पंचवीस वर्षांनी कोणी ब्युरोक्रॅट, कोणी मिनिस्टर यांनी जर का आपल्या आठवणी लिहिण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये ह्याचे संदर्भ कुठे ना कुठेतरी आपल्याला हे तेव्हा मिळतील, आज कदाचित मिळणार नाही. पण ही शक्यता जी आहे ती खरी शक्यता आहे. आणि मी सांगितलं त्याप्रमाणे ह्या तीनापैकी कशासाठी म्हणून मोदी आणि चीन ह्यांचा समझोता होऊ शकतो हे आज आपण ठामपणे सांगता येणार नाही. पण एखाद्या मुद्द्यावरती जर का झालं, चीनला देखील युद्ध नको आहे, त्यांना देखील पाकिस्तानचं आणि त्यांचं ममत्व काही नाही, ते पाकिस्तानला कधीही वाऱ्यावर सोडू शकतात. पाकिस्तानसाठी ते आपल्या अस्तित्वाचा जो प्रश्न आहे तो पणाला लावू शकणार नाहीत, ते पणाला लावू शकणार नाहीत. आणि हाच मुद्दा मोदींसाठी उपयुक्त ठरतो. आणि म्हणून मित्रांनो, जर का फेज टू सुरू झाला, सुरळीत सुरू झाला, कुठलंही दडपण नसताना सुरू झालं, तर तुम्ही शंभर टक्के असं मानू शकता की कदाचित अशा प्रकारचा समझोता झाला. तो समझोता झाला असेल तर त्याचाही दुसरा, तिसरा, चौथा टप्पा हा हळूहळू हळू तुमच्या माझ्यासमोर नक्की उलगडत जाईल आणि तेव्हा आपण त्याचा मागोवा जरूर घेऊ. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्यात. नमस्कार.